Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
शिवसेनेचे आमदार AamshyaPadavi आपल्यासोबत आहेत आणि त्यांची तक्रार आहे की Vidhansabha अध्यक्ष बोलू देत नाहीत. आपल्यासोबत आहे, आपण त्यांची बातचीत करणार आहोत. आमशाजी, काय नेमकं झालं? तुम्ही मुद्दा उपस्थित करत होता, तुम्हाला बोलू दिलं जात नाही असं तुम्ही म्हणताय, काय झालं?
मुद्दा म्हणजे आम्ही लक्षवेधी लावल्या होत्या, पण लक्षवेधी आमच्या 7 लक्षवेधी टाकले असताना एकही लक्षवेधीची संधी आम्हाला दिली गेली नाही. त्या गोष्टीची चूक आहे आम्हाला, कारण आमचा अतिदुर्गम भाग आहे, आदिवासी क्षेत्र आहे. त्या भागामध्ये आरोग्याचा विषय असेल, कुपोषणाचा विषय असेल, पाणी, विजळी हे मोठा विषय आहे आमच्या क्षेत्रामध्ये. पण ते लक्षवेधीद्वारे सुद्धा आम्ही मांडू असा आमचा विषय होता, पण आम्हाला काय ते संधी दिली गेली नाही.
नाही, पण दुर्गम भागातले तुम्ही आमदार आहात, मग तिथले ज्या समस्या आहेत त्या सुद्धा पटलावर यायला पाहिजे, त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे, पण ती चर्चा होताना दिसत नाही. सरकारला गांभीर्य नाही असं म्हणावं?
नाही नाही, ते अध्यक्ष आहे, सरकार काय करणार, तर अध्यक्ष तिथे विषय आला असता तर तेव्हा सरकारने उत्तर दिलं असतं काय करायला पाहिजे, काय उपाययोजना. पण ते विषयच आमचे लक्षवेधी लागले नाही, ह्या गोष्टीचा दुःख मला आहे, कारण आमच्या भागाचा प्रश्नच मांडता आला नाही ना.
अर्जुन खोतकर यांनी सुद्धा तक्रार केली होती की त्यांना बोलू दिलं जात नाही, ते तर सिनियर आमदार आहेत, तुम्हाला देखील बोलू दिलं जात नाही. तुम्ही सगळे आमदार मिळून याबाबत काही चर्चा करणार आहात आणि पुढचं पाऊल नेमकं तुमचं काय असेल?
नाही, मी आमच्या पक्षाच्या परतूत आहे, त्याच्याकडे मी तक्रार केली आहे का आम्ही नवीन आमदार आहे, आम्हाला बोलण्याची संधी द्यायला पाहिजे, आमचे विषय लावायला पाहिजे. कारण काय असतो, आम्ही जेव्हा या एक 3.5 लाख लोकांनी मिळून आम्हाला निवडून दिलं आहे, आमच्यासुद्धा भावना असते का आमच्या भागामधले विषय मांडून आमच्या भागाचा विकास व्हायला पाहिजे, प्रश्न सुटायला पाहिजे. पण जर विषय जे आला नाही पटलावर तर आम्ही काय बोलू शकतो?
पण याने एक वेगळा चुकीचा मेसेज जातोय समाजामध्ये असं म्हणावं का? कारण विरोधक म्हणतात की अध्यक्ष ऐकत नाही, सत्ताधारी म्हणतात अध्यक्ष ऐकत नाही, मग अध्यक्ष ऐकतात कुणाचं?
नाही नाही नाही, जे आहे, जे जुने लोक आहे ते रोज बोलता. आता काय जे गोष्ट मंडळी आहे ते रोज उठून बोलतात, ते आम्ही बसतच, आम्ही 6-7 दिवस बसून बघितलं ना, कोण कोण काय बोलले तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला दिसले रोज उठून उठले का त्यांना चान्स, उठले का आम्ही बोंबा मारून थाकतो. आमच्याकडे काय, आम्ही दूर बसतो म्हणून दुर्लक्ष आहे का दुरून आलो म्हणून दुर्लक्ष आहे, ते काय बोलता येत नाही.
बरं, याबद्दल काही चर्चा करणार आहात?
चर्चा आम्ही आमची तक्रार परतोत केली आहे.
पण विषय असा आहे, हसायचा जरी विषय असला तरी देखील एक गंभीर विषय असा आहे की लोकांच्या समस्यांना कसं तोंड फुटणार?
दुसरी वेळा नाही, गंभीर आहे, हटण्याचा विषय नाही. आम्ही एक लोकप्रतिनिधी आहे, आम्हालाही विचारणारे वोटर आहे, आम्ही ज्या क्षेत्रातून येतो आहे आम्हाला सुद्धा विचारता का तुम्ही गेल्यानंतर तिथे का बसण्यासाठी जाता का का झोपण्यासाठी जाता, तिथे विषय मांडा, या भागाचा कोणताही विषय मांडून तुम्ही ते मागून आणायला पाहिजे, तुम्ही बोलत नाही असं आमच्यावर बी आरोप आहे ना, म्हणून तर इथे बसून राहतो ना आम्ही, पण संधीच भेटली नाही. कारण जोपर्यंत लक्षवेधी लागत नाही किंवा प्रश्न उत्तरामध्ये किंवा तारांकित प्रश्न लागत नाही किंवा विशेष उल्लेख लागत नाही तोपर्यंत आम्ही मांडू शकत नाही ना, बोलू शकत नाही.
इतक्या दुर्गम भागातून तुम्ही येता आमशा पाडवीजी आणि तिथली परिस्थिती आम्ही सुद्धा पाहिलेली आहे. शल्य कायम बोचत राहील, कारण आज अधिवेशनाचा सेकंड लास्ट डे, उद्या 3 वाजता अधिवेशन संपुष्टात येणार आहे असं मोडलं जात आहे. संधी मिळाली नाही तर समस्यांना मार्ग कसा निघेल?
ते तर त्याच गोष्टीचं दुःख आहे का संधी भेटली असती तर आम्ही आमच्या भागाचा विषय मांडला असता, पण संधी दिली गेली नाही.
नक्की धन्यवाद आमची बातचीत केल्याबद्दल. तर बघा, ही अवस्था आहे सध्या नागपूर अधिवेशनाचे वेगवेगळे रंग सध्या पाहायला मिळत आहेत आणि विरोधक तर आरोप करतच होते, पण आता सत्ताधारी पक्षातले आमदार सुद्धा Vidhansabha अध्यक्षांवर आरोप करतायत की ते बोलू देत नाहीत, लक्षवेधी मांडू देत नाहीत, वेळ दिला जात नाही आणि यातून आता मार्ग कसा निघणार पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, TV9 Marathi, Nagpur.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.